नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं खबरनामा न्यूजमध्ये, जिथे मिळतात खऱ्या आणि थेट बातम्या. आजची खास बातमी संपादक नरेंद्र काळे यांच्या संपादनातून. पाहूया नेमकं काय घडलं.
नमस्कार, मी ॲडव्होकेट माणिक शिंदे, कोल्हापूर जिल्हा शेतकरी संघटना अध्यक्ष. केंद्रीय मंत्री आदरणीय ज्योतिरादित्य शिंदे साहेब, आपल्याकडे पोस्ट खात्याचा पदभार आहे. ज्यावेळी आम्ही या पोस्ट खात्यामध्ये रजिस्ट्री करण्यासाठी जातो, त्यावेळी काउंटरला रजिस्ट्री घेण्यासाठी एखादा कर्मचारी असतो आणि लाईनला मात्र 20 ते 25 लोक असतात. एकच पाकीट रजिस्ट्री करण्यासाठी आम्हाला तास, दीड तास, 2 तास हे लाईनीमध्ये उभं राहावं लागतं आणि त्यामुळे आमचा प्रचंड प्रमाणात वेळ वाया जात आहे. त्यामुळे काउंटरला अजून कर्मचारी वाढवणं गरजेचं आहे, ते वाढवावेत अशी माझी आपणाला विनंती आहे. त्याचबरोबर सध्या पोस्ट ऑफिसमध्ये ऑनलाईन पेमेंट घेतलं जात आहे. आमच्याकडून पेमेंट हे डेबिट होत आहे, पण तुमच्या कॉम्प्युटरवर ते मिळत नाही किंवा तुमच्या खात्याला ते पैसे मिळत नाहीत. त्यावेळी आपल्या ऑफिसमधून सांगितलं जातं की पावती तुम्ही 4 वाजता घेऊन जावा, पावती तुम्ही 5 वाजता घेऊन जावा. आता मला सांगा साहेब, आम्ही 10 किलोमीटरवरून किंवा 15 किलोमीटरवरून पावती न्यायला इथं यायचं का? एखादा समजा सातारचा माणूस असला आणि तिची गाडी काहीतरी थोड्या वेळात असेल तर त्यांनी ती गाडी सोडून पावती घ्यायसाठी थांबायचं का? आता इथं या कोल्हापूरचं ऑफिस आहे, प्रधान कार्यालय रमणमळा, इथं लोकांना सांगितलं गेलं की तुमचं पैसे आमच्याकडे आलेले नाहीत, त्यामुळे पावती घ्यायला 4 वाजता या. आता ह्या लोकांनी काय करायचं? त्यामुळं या पोस्ट खात्याचा कारभार हा व्यवस्थित करणं, त्याला चांगली दिशा देणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळं माझी आपणाला विनंती आहे की कुठंतरी हा कारभार चांगला करावा, एवढीच माझी आपणाला विनंती आहे. धन्यवाद.